प्रतापनगर तळे उत्तर सोलापूर तळ्यामधील पन्नास ब्रासची मुरुम काढण्याची रॉयल्टी काही लोक भरून पाच जीसी मशीनच्या सहाय्याने पंचवीस पेपरच्या सहाय्याने एका तासामध्ये शंभर ब्रास अवैध मुरुम वाहतूक करीत आहे. संबंधित सोलापूर जिल्हा खनिज अधिकारी वर्मा मॅडम व तसेच उत्तर तहसीलदार पाटील साहेब हे दोघे अधिकाऱ्यांना तक्रार केली असताना तिने उडवाउडवीची भाषा करत आहे. असेच रात्रंदिवस चोवीस तास अवैध मुरुम चालू असून ह्याच्यावर कुणाच्याही नियंत्रण नाही. हे सर्व बाब अधिकारी, संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमताने चाललेले आहे. कलेक्टर साहेब यांना कल्पना आहे किंवा नाही, उद्या समक्ष सर्वश्रेष्ठ मंडळ जाऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर तक्रार होणार, सर्व फुल उघड उघड करणार, संबंधित शेतकरी व कर्मचारी नागरिक अधिकारी करणार आहेत.